दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
दिनेश उतळे.
गाव कोणतं आहे?
अंजनावळे.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती.
हां.
बरं, आता मला एक सांगा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता पुण्यामध्ये लागतात आहे.
हं.
काय आहे, देवराम शेठ लांडे यांच्या सूनबाई माई लांडे इच्छुक आहे, अजून इतर महिला इच्छुक आहेत. काय वाटतं, तुमचा पाठिंबा कोणाला?
लांडे साहेबांना देणार ना आम्ही.
लांडे साहेबांनाच का बरं काय?
ते सुखदुःखात असतात सर्वांच्या
हं.
आणि अडीअडचणीला धावून येणारा माणूस जर म्हटला, युक् युक्तिमत्व जर म्हटला तर लांडे साहेब आहेत.
हं.
मग पसंती तर आम्ही त्यांना देणार.
परंतु अजून अ, आता जेंट्स आरक्षण नाही, आता महिलेचं आरक्षण पडलेलं आहे. त्यांच्या सूनबाई अ, आता या रिंगणामध्ये आहेत.
आपण मग लोकांची पसंती कोणला आहे? साहेबांना पसंती म्हणजे सुनबाईला मानणारच ना.
अच्छा, साहेबांना पसंत आहे म्हणजे सूनबाईला मानणार आहे.
हो.
काय कामकाजाची पद्धत कशी काय त्यांची काय?
काम करायची पद्धत म्हणजे आता ते सुशिक्षित आहेत, शिकलेली आहेत.
हं, हं. येतात का ते ह्या भागामध्ये येतात का?
मग येतात.
इकडे येतात ह्या भागामध्ये?
हा, येतात ना.
देवराम लांडेंनी काय कामं केले या भागात?
बरीचशी कामं केली, छोटी मोठी.
काय काय त्यातल्या त्यात?
इकडं रस्ते केलेत,
हं, हं.
अं, जिल्हा परिषद शाळा वगैरे हे केलेली आहेत त्यांनी.
केलेलं आहे.
हम्म.
कामकाज आहे.
आहे.
अजून काय कामं केले त्यांनी?
अजून अं, कामं भरपूर अशी सांगण्यासारखी आहेत.
हं.
आता काँक्रिटीकरण रस्ता वगैरे केला आहे तळेच्या वाडीमधला, जिल्हा परिषदेची शाळा केली, अं, वरसुबाईच्या मंदिरापाशी जे सभा मंडप आहे ते त्याने दिलेले आहे.
बरं. हं. हं, हं.
त्यांच्या कुठून निधीतून दिला असेल किंवा कुठून दिला असेल, फंडातून दिला असेल, पण त्यांच्या मार्गदर्शनातून झालेले तळेच्या वाडीतले हे काम.
बरं. अच्छा, त्यांचं कामकाज आहे. मला आता एक सांगा, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अ, त्यांच्या सूनबाई माई लांडे काम करतील का? काय वाटतं तुम्हाला?
आता तर अ, त्यांच्या पावलं पाऊल ठेवून काम करणारच ना ते. असं अ, लोकांनी मानलंच ना. लोक काय म्हणतात का बुवा लांडे साहेबांच्या मागं चालणारच.
हं.
आता पसंती तर लांडे साहेबांना दिलीच सर्वांनी.
अच्छा. तुमचा वैयक्तिक पाठिंबा कोणाला?
वैयक्तिक पाठिंबा लांडे साहेबांनाच.
लांडे साहेबांना म्हणजे त्यांच्या सूनबाईला असं म्हण.
असून राहिला.
धन्यवाद.